सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून मित्रांनो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापूस बाजार भाव, कापूस बाजार भावाविषयी माहिती मोबाईलवरतीच पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे कापसाचे बाजार भाव. सर्वप्रथम बाजार समिती अकोला येथे आवक नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार वीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू आवक एकशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर शेतकरी मित्रांनो येथे मिळाला आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती आपल्याकडे सावनेर येथे आवक तीन हजार आठशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे सहा हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती भद्रावती आवक पाचशे छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार वीस रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे ते सहा हजार आठशे साठ रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती परभणी येथे आवक एक हजार सातशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर मिळता येथे सात हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती घाटंजी येथे आवक दोन हजार सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर मिळत आहेत शेतकरी मित्रांनो येथे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुमच्या बाजार समित्यांचा आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याला सांगता येईल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.